बँकेतून आज फक्त ज्येष्ठ नागरिकांना नोटा बदलून मिळणार आहेत. इंडियन बँक असोसिएशननं हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. नोटाबंदीच्या निर्णयामुळे बँक ऑफिसची कामं रखडली असून मूळ ग्राहकांकडे देखील दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे आजचा दिवस ज्येष्ठ नागरिक वगळता कुणालाही नोटा बदलून न देण्याचा निर्णय इंडियन बँक असोसिएशननं घेतलाय. त्यामुळे गेल्या आठवड्याभरापासून रखडलेल्या बँकिंगच्या कामांसाठी तुम्ही तुमचं खातं असलेल्या बँक शाखेत नक्की जाऊ शकता.
Tomorrow we'll spend trying to update our works and do the works in relation to our own customers. So basically what we are saying is that tomorrow no exchanges except for senior citizens, and the work time that we have tomorrow we'll be using for meeting the needs of our own customers.
जुन्या नोटांच्या बदल्यात नवीन नोटा बदलून देण्याचा निर्णय रद्द होऊ शकतो अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. मात्र आपल्याकडील ज्या जुन्या नोटा आहेत त्या नोटा तुम्ही बँकेत जमा करू शकता, मात्र त्याची रक्कम आपल्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे, ते एक्सचेंज करून मिळणार नाहीत. या संदर्भात अद्याप कुठलाही निर्णय घेण्यात आला नसून सूत्रांकडून सध्या ही माहिती मिळाली आहे. त्यामुळे लोकांनी घाबरून जाण्याची गरज नाही आहे. नोटाबंदीच्या निर्णयाची नेमकी काय गरज होती हे पटवून देण्यासाठी तुमचे खासदार शनिवारी आणि रविवारी तुमच्या परिसरात येऊ शकतात, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नोटाबंदीचं महत्त्व पटवून देण्याची जबाबदारी भाजपच्या खासदारांच्या खांद्यावर सोपवली आहे. त्यासाठी खासदारांना पारंपरिक माध्यमं आणि सोशल मीडियासारख्या आधुनिक साधनांचा वापर करण्याचा सल्लाही देण्यात आला. या संदर्भात भाजपच्या संसदीय समितीनं खासदारांना अर्थ मंत्रालय आणि आरबीआयनं प्रसिद्ध केलेली परिपत्रकं वाटली गेलेली आहेत. त्याच्या मदतीनं लोकांच्या मनातल्या शंका दूर करण्याचे आदेश भाजपच्या खासदारांना देण्यात आलेत. लोकांना नोटा मिळत नसल्यामुळे दंगली होऊ शकतात असं मत सर्वोच्च न्यायालयानं व्यक्त केलंय. तसंच केंद्र सरकारच्या नोटाबंदीच्या निर्णयाविरोधात उच्च न्यायालय आणि अन्य सत्र न्यायालयांना सुनावणी घेण्यापासून रोखणार नाही असं मत देखील सरन्यायाधीश टी एस ठाकूर आणि अनिल आर दवे यांच्या खंडपीठानं दिलंय. नोटाबंदीच्या निर्णयाविरुद्ध देशभरातील विविध उच्च न्यायालयांसह इतर न्यायालयांमध्ये दाखल झालेल्या याचिकांच्या सुनावणीला स्थगिती द्यावी अशी मागणी केंद्रानं केली होती, ती फेटाळून लावण्यात आली आहे. एवढंच नाही तर शंभर रुपयांच्या नोटांची चणचण आहे का असा सवाल सर्वोच्च न्यायालयानं विचारलाय. नोटा बदलण्यासाठी होणाऱ्या गर्दीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी नोटा बदलून घेणाऱ्या व्यक्तीच्या बोटावरती शाई लावण्याचा निर्णय सरकारनं जाहीर केलाय, पण त्यावरती आता निवडणूक आयोगानं आक्षेप घेतलाय. नोटा बदलणाऱ्या व्यक्तीच्या बोटावर शाई लावू नका अशी विनंती करणारं पत्र निवडणूक आयोगानं केंद्रीय अर्थमंत्रालयाला पाठवलंय. येत्या सत्तावीस नोव्हेंबरला राज्यातील अनेक नगरपालिकांच्या निवडणुका आहेत. या पार्श्वभूमीवरती मतदानाच्या दिवशी लावली जाणारी शाई आणि नोटा बदलताना लावलेली शाई यावरून गोंधळ निर्माण होऊ शकतो अशी शक्यताही वर्तवली जाते. त्यामुळे निवडणूक आयोगानं ही विनंती केली आहे.
नोटाबंदीच्या निर्णयावरून संसदेत सुरू झालेला गोंधळ काही केल्या थांबायला तयार नाही. कालही लोकसभा आणि राज्यसभा या दोन्ही सभागृहात विरोधकांनी गोंधळ घातला. लोकसभेत नोटाबंदीच्या निर्णयावरती चर्चा आणि मतदान घ्यावं अशी मागणी विरोधकांनी लावून धरली. विरोधकांच्या गोंधळानंतर शेवटी सोमवारपर्यंत लोकसभेचं कामकाज हे अर्ध्यातच तहकूब करण्यात आलं. राज्यसभेत देखील विरोधकांनी आक्रमक पवित्रा घेतला. राज्यसभेत देखील नोटाबंदीवरती चर्चेची मागणी विरोधकांनी लावून धरली. विरोधकांच्या गोंधळावरून केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांनी नाराजी व्यक्त केली.
Government of India is ready for discussion on this notebandi. We are ready for discussion. And if they want to start today afternoon, we are ready. If they want to start on Monday, we are ready. I am not understanding why they are obstructing.
नोटाबंदीच्या निर्णयानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या जीवाला धोका असल्याचं योगगुरू बाबा रामदेव यांनी म्हटलंय. दहशतवाद्यांच्या पैशांवरच टाच आल्यानं मोदींच्या जीवाला धोका असल्याची भीती बाबा रामदेव यांनी व्यक्त केली आहे.
नकली करेंसी, फेक करेंसी जो पाकिस्तान और आतंकवादियों की तरफ से देश में फैलाई गई थी, उसकी मोदी जी ने कमर तोड़ दी. इसलिए मोदी जी को आतंकवादियों से खतरा है, पॉलिटिकल माफियाओं से खतरा है, ड्रग माफियाओं से खतरा है.
बातमी क्रिकेटच्या मैदानातून. विशाखापट्टणम कसोटीच्या दुसऱ्या दिवसावर देखील टीम इंडियानं आपलं वर्चस्व गाजवलं. टीम इंडियानं आदल्या दिवशीच्या चार बाद तीनशे सतरा धावांवरून सर्व बाद चारशे पंचावन्न धावांची मजल मारली. मग दुसऱ्या दिवस अखेर भारतानं इंग्लंडची पाच बाद एकशे तीन अशी अवस्था करून या कसोटीवरती आपली पकड मजबूत केली.